मंचावर उपस्थित मान्यवर आणि तसेच इथं उपस्थित कवी मित्रांनो, मी अशोक बिरबल कांबळे, नागपूर. मी माझी पदर ही कविता सादर करत आहे. अरे पदर पदर राखे सन्मान बाईचा, किती होता मान तिला तोही पदर राहाचा. किती होता मान तिला तोही पदर राहाचा. अरे पदर पदर, अरे पदर पदर, कटी पदर खोचते, बाणा झाशीच्या राणीचा लाज आपली राखते. बाणा झाशीच्या राणीचा लाज आपली राखते. अरे पदर पदर तोही पदर मायेचा, छाया मिळते उन्हात हात फिरे ममतेचा. अरे पदर पदर नाही कोणाची नजर, मुली तिच्या छायेखाली लाभे सुरक्षा पार. अरे पदर पदर खाली कधी म्हणू नये, अरे पदर पदर खाली कधी म्हणू नये. उभ्या जन्माचं सार्थक तिच्या पदरात आहे. उभ्या जन्माचं सार्थक तिच्या पदरात आहे. धन्यवाद.